नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मी आता चाललोय एका पार्टीला. पार्टी म्हणजे तसली मोठी बिटी पार्टी नाही बरं का, ती आकार पार्टी नसती का, कोंबडा बिबडा. तर एका ठिकाणी चाललोय आता, कोंबड्याची पार्टी आहे. तर तिथे गेलो ना की तुम्हाला दाखवतो काय काय आहे, कसं कसं आम्ही पार्टी करणार आहे. लई जण नाही ती, थोडी जण आहेत, पण बघू कशी होती पार्टी. तुम्हाला दाखवतो इथं काय चाललंय ते. इकडे आणि आता तुम्हाला दाखवतो कशाची पार्टी चालली बघा. मित्रांनो, दाखवा हात दाखवा.
ते कशाला खोबरं उष्ट त्यात घालतो दुसरं मस्त काय तर नारळ पिशवीवर पडलेलं.
आता अशी सुरुवात झाली बरं का. आणि आता थोड्या वेळानं जशी जशी प्रोसेस पूर्ण होईल किंवा जशी प्रोसेस चालू होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवतो कसं कशा पद्धतीनं रस्सा बनवणार, कशा कशा पद्धतीनं चूल बनवणार, सगळं सांगतो तुम्हाला काय. तर मित्रांनो, आता आमच्या पार्टीला सुरुवात झाली बरं का. हे बघा, पातेलं टाकले टाकले म्हणजे ठेवलंय चुलीव, त्यात तेल तेल ओतले आणि कांदा. हे बघा, दादा इकडे तिकडे फिरतोय. मोहितराव कुठं चाललाय? दुकानला लावलंय. <laughs> हे बघा, आता कांदा परतून घेऊ. ही पाणी ठेवलंय आपलं. हे काय कांदाच आहे की. हां, हे बघा मटण, कोंबड्याचं मटण आहे बरं का. आता आपण मटण त्याच्यात टाकू. टाकाय दादा. हे बघा, हे बघा कसं आहे. आत्ताशी सुरुवात झाली. आता थोडंसं हलवून घेऊ, म्हणजे परतून घेताना असं हलवावं लागतं ना म्हणून. हे बघा, जाळ पण आहे चुलीला. ला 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 ला. हे आता हळद टाकली. आता बघा मटण पिवळं होईल. झालं का नाही पिवळं? आता परत एकदा हलवून घेऊया. भारी आहे बरं का. हलवा हलवा अजून, चला चला चला. बघा झालं का नाही सगळं मटण पिवळं. मटणाचं वरण नाही, वरणात पण हळद असते म्हणून म्हणलं. आता सगळीकडे हळद लावून झाली या. हे बघा जाळ, हे कसा डाना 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 जाळ चाललाय बघा. मटण शिजवायचं म्हणलं एवढा जाळ लागतोच. हे बघा कसं आहे, कसं आहे, उकळी आली बघा मस्त मध्ये. आता सूप बीप तयार झालंय, त्याला सूप काढून घेऊ आता आपण. हा, पावसाचं वातावरण चालतं ते दाखवलं. हे बघा, आता हळूहळू थोडंसं तरी काढून घेतो, ती सूपची तरी. काढाय ती पण जरा ते काय होतं माहिती आहे का, जास्त पळी बुडली का नाही की मग हे होते. हे बघा, हे आता मटण काढून घेऊ. कसं आहे मटण? ई. आता एका एका पळीनं थोडं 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 आपलं असं सगळं मटण काढून घेतो, नाही का नाही? म्हणजे परत कसं मसाल्यात फ्राय कराय बरं नाही का. का पोळी गणीच मटण येतं. कोंबडा जरा मोठाच होता बहुतेक. आणि खायला किती हो, तिघं चौघं, चौघं जण आम्ही. मग चौघा जणात लय झालं की. हे बघा, नाही का, पळी टाकली की मटण येतंय. हे बघा, एवढं मटण झालंय, अजून काढतोय. हे बघा आता पळी, हे बघा आहे का पळीत, बघा आलं का नाही. ए, माझं काही खोटं वाटतंय का तुम्हाला? खोटं बोलत नसतो, खोटं खोटं बोलत नसतो. हे बघा, शेजारी मसाला ठेवलाय बरं का. ते आता हळूहळू कर. आता काय करू, मटण काढून घेतलंय. ही जी सूप आहे का नाही, म्हणजे ते पाणी पिवळं किंवा आळणी पाणी, आळणी पाणी ओतून घेतो एका पातेल्यात. म्हणजे ह्याच पातेल्यात परत कालवण करायचं ना आपल्याला, म्हणून त्यात काढून घेतोय. कशाला लय भांडी भरवाय नाही का, परत भांडी धुवायला लय वैताग येतो. बस आपण नाही धुणार तरी पण. हे बघा, फुलंच भरलं पातेलं राव. आता शिल्लक राहिलेलं पण त्याच्यात ओततो आणि डायरेक्ट आता चुलीवर पातेलं ठेवू, आहे का नाही? ओके झालंय. हे बघा, तेल वतलं बरं का. आता मोकळ्या पातेल्यात तेल वतलं. आता पुढची प्रोसेस. हे बघा, हे टाकला मसाला. कसा कसला का ह्याच्यात तेलात टाकल्यावर कसं चरा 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 लय करत होता.
पिंगो ना नको पिंगो.
हे बघा, परत टमाटा टाकलाय, टमाटा टाकला, आलं लसूण पेस्ट टाकली. आता चाललंय मिक्स करायचं. फुक दादा जाळ फुक. अरे आहे की जाळ त्याचा,
मग
जाळ आहे तरी कशाला फुकतोय का? हे बघा, हे धना पावडर टाकली, म्हणजे आपली चवीसाठी. कसं दिसतंय बघा की, दिसतंय ना भारी? ए <laughs> हा, आता ही मटन मसाला टाकला. आता हलवून घेऊ, मिक्स करू.
हे बघा कसं दिसायला लागलं हो? भारी ना? हे बघा. तोंडाला पाणी सुटेल थोड्या वेळाने तुमच्या. बघा, ह्यो व्हिडिओ बघितला रे बघितला की तुम्ही डायरेक्ट ढाब्यावर नाही तर घरी म्हणाय पाहिजे, ए चला मटण आणू. असलाच व्हिडिओ केलाय बघा. हे बघा, आता ही खोबरं बिबरं, खोबरं कोथमीर मिक्स करून टाकली त्यात. हे बघा, तरी बिरी कशी येते आता त्याला. आता हे अजून हलवून घ्यायला लागेल, म्हणजे चांगलं मिक्स झालं ना चव चांगली येईल ना, म्हणून हो. हे बघा, आत्ता मिक्स व्हायला लागले आता ते. लय आठ्ठास करावा लागतो बाबा. हे काय तुम्हाला वाटलं न ते लगेच झालं असं नसतंय काय. आपल्याला लय सहज बोलतो चला मटण खाऊ, पण ते मटण खाण्याच्या मागे एवढी मेहनत करावी लागती, कळलं का? आता टाकलाय मसाला अजून. सगळ्या मसाल्यांची काय मला नाव माहीत नाही ती, तर घ्या समजून आपलं. तुम्हाला दिसला की समजायचं हां हे टाकले ती टाकले. आता हे मीठ टाकले. हे बघा, ते मागाशी मी काढलं होतं ना सूप, ते टाकलं, म्हणजे तरीचं सूप. त्यांनी काय होतं माहिती आहे का, जरा चव लागते चांगली. आणि हे बघा असं पाणी सुटतं, पाणी म्हणजे ती तरी सुटते अजून. दादा हो दे, फुकला का? फुक फुक. झाला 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 दादा, जॅम झाला नुसता फुकून फुकूनच झाला. असू दे काय आता सारखं सारखं आहे, कधीतरी असतंच की एवढं तेवढं करावं लागतं नाही का हो. हे बघा कसं काय दिसायला लागलं, भारी ना. ए मग कसं आहे. आता ही बघा मटण, मगाशी मटण काढलं होतं ना ते टाकू. टाकू का सगळंच टाकतो. हे बघा, याला का दोन खडं राहिलं होतं की. हे बघा आता मसाल्यात परतून घेतो या, मिक्स चांगलं झालं आणि मटण पण लय भारी शिजवलंय. जे काय काय कोंबडं लय खतरनाक असतं, शिजतच नाही तर लय जिद्दी असतात, पण आपण पण काय कमी जिद्दी आहे तेव्हा. बघा की लाकूड केवढं लावलं होतं चुलीला. आता काय करतो, हे मागाशी पाणी काढून घेतलं ना आळणी पाणी, ते त्याच्यात वत्तो, सगळं वातावं लागेल डायरेक्ट. कसं काय दिसतंय? आव चव तर असली खतरनाक झाली, काय तुम्हाला सांगू. सगळंच वतरलं बरं का. कशी आली उकळी, फुटली का नाही उकळी? वास तर असला खतरनाक येतोय, काय तुम्हाला सांगू राव खरंच.
कसे भारी ना? मग उकळे फुटले, आता जेवायचं फक्त. झालं, पूर्ण झालं आता. डोळ्यातनं पाणी पण आलंय दुरानं. तर मित्रांनो, कसं काय वाटलं आजचा व्हिडिओ? हा भारी ना? काय झालं माहिती आहे का, खरं तर मला जेवणाचा व्हिडिओ करायचा होता, पण सगळ्यांना लय भुका लागल्या होत्या, मला पण लय भूक लागली होती. म्हणलं चला आधी जेवण करून मग व्हिडिओ काढू. मग जेवल्यावर पाऊस झाला, मग म्हणलं चला घरी जाऊ आणि मग बनवू व्हिडिओ. मग आता घरी आलो, कपडे बदलली आणि व्हिडिओ केला. कसं काय वाटला? भारी ना? तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बघत राहा माझा व्हिडिओ, नाही का? चला.